तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात
आम्ही यमुना नदी.
यमुना नदी क्रॉस करत आहोत आणि हा ब्रिज तो पूर्णपणे लोखंडाचा आहे
जुना.
आणि हा जुना ब्रिज आहे असं आमच्या श्रीमतीचं म्हणणं आहे, कारण का त्या एकदा येऊन गेलेल्या आहेत तिकडं. <laughs> मी कमी नॉर्थ फिरण्यासाठी मी प्रथमच आलेलो आहे इकडे. तर आता बघूया.
नाही, नवीन ब्रिज तो तिकडे बनलाय, तो दिसतोय.
हा हा नवीन ब्रिज बरोबर आपल्या मुंबई सी लिंक सारखा आहे तो.
हा,
हा, आणि हा तो तसाच आहे. आपण तिकडे जाणार आहोत.
ते पण
नदी का गंगा नदी?
यमुना.
आणि गंगा,
गंगा दाखवते ना, चला ना जरा.
बापरे, सर्व माहित आहे मॅडमला. शबाश शबाश.
त्या लोकांनी नवीन बनवलाय, तो ओपन आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही थांबू शकता. तिकडून पूर्ण नदीचा जो दृश्य आहे ते एकदम स्पष्ट दिसतो. इथे कसं हे पूर्ण मेटल मुळे एवढं काही नदी दिसत नाही, पण जो नवीन ब्रिज आहे त्याच्यावरनं खूप सुंदर देखावा, यमुना नदीचं खूप सुंदर
दृश्य दिसतंय
दृश्य दिस दिसते. इथे बघा, इथे बोटी आहे, त्याच्याने पण लोक ट्रॅव्हल करतात. हे पण आम्ही तुम्हाला घाट जेव्हा दर्शनाला जाऊ घाटांच्या तेव्हा तुम्हाला दाखवतो.
मध्ये, जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, नवग्रह हनुमान मंदिर. जशी आपल्या भारताची संस्कृती आहे सर्व धर्म समभाव, त्या हिशोबाने आम्ही आता मंदिर दर्शन करायला चाललो आहे. तर नवग्रह आणि हनुमान मंदिर झाल्यानंतर आम्ही मनकेश्वर म्हणून भगवान शंकरजीचं मंदिर आहे. जसं की मीही त्यांचा भक्त आहे, मी मानतो की there is energy exist in this atmosphere, in this universe. तर आता बघूया सध्या या ठिकाणी आता मी विचारलं की प्रयागराजमध्ये खाण्यामध्ये काय फेमस आहे, तर खाण्यामध्ये काय फेमस आहे इथे, तर यांनी आम्हाला सांगितलं, जे आपले रिक्षावाले आहेत त्यांनी, की अमृत म्हणजे आपल्या इकडे पेरू, इकडे पेरू भरपूर फेमस आहे. आता जेवणाच्या बाबतीमध्ये काय जेवण फेमस आहे एकदा चेक करूया. शक्यतो या ठिकाणी पराठे वगैरे हे सर्व आम्ही बघितलेलं होतं. पराठे नॉर्थला जास्त फेमस आहेत. मग ते गोबी के पराठे, आलू के पराठे, मटर पराठे, पालक पराठे, सब पराठे ही पराठे.
सच्चे मन से मांगेगा वापस आके रिफंड करना पड़ता है.
किधर लिखा?
मग कुठ
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव। जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्ब।
प्रलज्जलन्ति लोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्।
यमुनेचा ब्रिज आहे ज्याच्यावर आम्ही आलोय. जसं आपल्याकडे वरळी बांद्रा सी लिंक आहे,
जुनावाला तिकडे.
त्याच्यापेक्षा कमी लेंथचा हा ब्रिज आहे, पण सस्पेन्शन नी कनेक्ट केलेला हा सेकंड ब्रिज आहे भारतामधला. ब्रिज तो बघा, तो पलीकडे दिसतोय तो आहे. त्याच्यानंतर आता त्यांनी हा एक ब्रिज बनवला.
राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे. राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे. राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे. राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजा.
तर आम्ही ना पॉईंट जे कव्हर करणार होतो त्याच्यामध्ये आता नव नवग्रह मंदिर, पुन्हा हनुमानजी मंदिर, प्लस तो ब्रिज आहे आपला कोणता वाला, अं, याचा
नवीन नवीन यमुना ब्रिज
हा नवीन ब्रिज आहे, नवीन यमुना ब्रिज आम्ही बघणार आहोत. त्यानंतर आम्ही बघणार आहोत संगम, रात्रीची गंगा आरती आणि खुसरोबाद चंद्रशेखर आझाद पार्क खूप महत्त्वाचा पॉइंट आहे.
म्युझियम,
त्यांचं म्युझियम आहे त्यांचं. चंद्रशेखर आझाद यांनी शेवटची स्वतःला गोळी मारून घेतलेली तो पार्क आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. हे जवळजवळ सात ते आठ पॉईंट, हा सात ते आठ पॉईंट आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांची ती गन पण आहे ज्याने त्यांनी स्वतःला शूट करून घेतलं होतं.
त्याच्यामध्ये त्यांची
तर आता सध्या हे वन बाय वन आपण बघायला सुरुवात करूया.
चला
आता हनुमान मंदिर आणि नवग्रह सुरू करूया.
आता आपण आलो हनुमान मंदिर.
मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी. मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी, मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी. मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन
नमस्कार, आपण आता आलोपी शंकरी शक्तिपीठ मंदिरात आलेलो आहोत. हे सगळ्या शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. इथे असं म्हणतात की उजवा हात जो देवीचा विष्णू देवांनी केले तेव्हा त्यांचा जो उजवा हात आहे तो इथे पडलेला आणि तो इथे पडून लुप्त झाला, म्हणून याला आलोपी देवी मंदिर असे म्हणतात. आणि ह्या मंदिराची अशी महत्ता आहे की या मंदिरामध्ये कुठलीही देवीची मूर्ती नाही, फक्त एक पाळणा आहे ज्याची लोक पूजा करतात. तर या मी आपल्याला दाखवते.
के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
आता वाजलेत रात्रीचे नऊ आणि आम्ही आहोत हनुमंत हनुमान मंदिरामध्ये. ह्याच्यामध्ये महेश्वरम म्हणून एक अकरा शिवलिंगांचं पण एक मंदिर आहे, पण सध्या आम्ही चाललोय हनुमानाच्या मंदिरात. <laughs> दोन्ही पोरी थकल्यात.
दुखायला लागले, थांब. दीदीचा फोटो दुखायला लागले.
योगिनां त्वां सश्रद्धे मुक्तिदायिने आदियोगिने.
आता महत्वपूर्ण गोष्ट, तो जो एक नंबर गेट आहे चंद्रशेखर आझाद पार्कचा, त्याच्या बरोबर अपोजिट साईडला खाऊगल्ली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या सगळ्या प्रकारचे वेगवेगळे वैशिष्ट्य आणि महत्वपूर्ण म्हणजे इथे स्टार्टअप पण आहेत, म्हणजे काहीतरी नवीन पण तुम्हाला इथे खायला भेटू शकतं. खाऊगल्लीमध्ये खूप वेगवेगळ्या प्र- प्रकारच्या टेस्ट आहेत. तर आपण सुरू
काकोरी कट वगैरे ऐकलं असेलच. चंद्रशेखर आझाद त्यामध्ये सामील होते. इंग्रजांचा खजाना लुटायचा आणि गोरगरिबामध्ये वाटायचा. या सगळ्या गोष्टींना म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी यांनी केलेला खूप मोठा लढा होता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांची स्मारक आहे. सतरा सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीसला त्यांचा ते वीरगतीला प्राप्त झाले आणि फेब्रुवारी नंतर मार्चमध्ये एकतीस मार्चच्या दरम्यान भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी झाली. म्हणजे खूपच लवकरात लवकर हे सर्व त्यावेळेला घडलेलं होतं. तर हे गार्डन त्याच्यामुळे झालेलं आहे. या गार्डनचं पूर्वीचं नाव हे अल्फ्रेड पार्क असं होतं. तर त्या अल्फ्रेड पार्क हे नाव चेंज करून आता याचं नाव चंद्रशेखर आझाद असं ठेवलेलं आहे. तर खरंच खूप छान आहे गार्डन सुद्धा आणि आम्ही खरंच भाग्यवान आहोत की त्या ठिकाणी येऊन आम्ही पाहतोय.
खूप प्रशस्त. हा, ऍक्च्युली
तर हेच ते झाड आहे मित्रांनो, या झाडाखाली चंद्रशेखर आझाद हे
वीरगतीला प्राप्त झाले.
वीरगतीला प्राप्त झाले आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडे शेवटची एकच गोळी होती. तर त्यांना पर्याय एकच उरला होता की आझाद होऊनच मरायचं, कोणाच्या हाती लागून फाशी घेऊन मरायचं नव्हतं. तर त्यांनी त्या शेवटच्या गोळीचा उपयोग स्वतःला वीरगती प्राप्त करण्यामध्ये करून घेतली.
हे आहे अमर शहीद चंद्रशेखर आझाद यांचं गेट नंबर तीन. ह्याच्यामध्ये entry pass per person five rupees आहे. त्याच्यामध्ये चार रस्ते आहेत, चार रस्ते आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे शहीदांचे स्मारक सुद्धा आहेत.
हा जो तुम्ही बघता हा आनंद भवन आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा हा बंगला आहे. इथे गांधीजी येऊन अक्सर थांबायचे आणि इथूनच देशाचा बराचसा महा आपल्या स्वातंत्र्याच्या घडामोडी इथूनच तयार झालेल्या आहेत. तर हेच आहे ऐतिहासिक स्मारक. ऍक्च्युली आम्ही खूप रात्री आलेलो आहे, जवळजवळ पाचला ते काहीतरी बंद होतं, तर आम्हाला ते बघायला मिळालेलं नाही. तर आम्ही तुम्हाला ते बाहेरून दाखवतो. आतमधून अत्यंत सुंदर दिसतंय, पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला ते कव्हर करता येणार नाही.
पण इथून आहे सुरू. It's called night market. इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टअप सुद्धा आहेत लोकांचे.
ला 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 ला.
लड़की बड़ी अनजानी है, सपना है सच है कहानी है. देखो ये पगली बिल्कुल ना बदली, ये तो वही दीवानी है. हो हो हो.
Three, two, one, let's go! Pass रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी. वक्त वो भी अजीब था जब तू मेरे करीब.